प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. तर तर पहिले आहे विधानार्थी वाक्य. केवळ विधान असलेल्या वाक्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, एक, माझे घर दवाखान्याजवळ आहे. दोन, तो रोज व्यायाम करत नाही. तीन, मी शाळेत जातो. ही विधानार्थी वाक्य आहे. नंबर दोन, प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य, ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. आता उदाहरणे पाहूया आपण ह्याची. तर उदाहरणार्थ, तुला लाडू आवडतो का? दोन, तुम्ही सकाळी केव्हा उठता? तीन, तू अभ्यास केला का? इथे बघा प्रश्नचिन्ह दिलेले आहे, त्यावरून आपण ओळखावे की हे प्रश्नार्थी वाक्य आहे. नंबर तीन, उद्गारार्थी वाक्य.